आमच्या इथं झालं तर लगेच संध्याकाळच्याला पाऊस पडला. मी व्हिडिओ टाकलाय
हो, बघितलं साहेब, मी इंस्टाग्रामला बघितलं आणि तुमच्या यूट्यूब अकाउंटला पण बघितलं.
आणि लगेच पाऊस आलता का नाही?
गावात
आता शेतकऱ्याला म्हणा आणखीन फक्त चोवीस तास काम करायला वेळ आहे म्हणा.
चोवीस तास का?
हो, काही काही ठिकाणी.
हो हो, तेच म्हणलं साहेब, कारण की आज अकरा तारीख आहे आणि तुम्ही सांगितलं होतं की अकरा बारापासून पावसाला सुरुवात होईल चांगल्या पद्धतीने.
हो, अकरापासून चेंज होईल म्हणलं होतं ना.
हो हो, आणि तुमचा तो पण व्हिडिओ बघितला साहेब, तुम्ही सांगितलं होतं की आभाळ म्हणजे असं लाल झालं की एक तर बहात्तर तासात किंवा चोवीस तासात पाऊस येतो आणि अठ्ठेचाळीस तासात.
हो हो.
तेच म्हणलं, कसं रे साहेब थोडक्यात मग पाऊस आता सध्या?
तर शेतकऱ्यांना म्हणा उद्या.
हो हो.
हॅलो,
हा बोला ना साहेब.
तेरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत
हो हो,
मग दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे.
जोरात. तेच कारण की साहेब जर काही विचार केला मागील दोन तीन दिवसापूर्वी थोडे वारे वाहत होते ना, आज वाऱ्यांचं पण प्रमाण पण एकदम शांत झाल्यासारखं आहे आणि एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण म्हणलं पावसाचं.
जोरात पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना.
हो हो, नक्कीच साहेब. आणि साहेब तुमचं याचं ते सांगितल्याप्रमाणे बरं भरपूर शेतकरी म्हणून पेर देखील केली, धुरळा पेरणी असो किंवा इतरही. तर
हो, मी देखील काल पेरली ना.
हो, तुमचं काल दहा एकर सोयाबीन तुमच्या शेतात पेरले आम्ही बघितलं साहेब.
हो, दहा पेरलं, कापूस लावला आणि पाऊस बी पडला.
हो, काल तुमचा इकडे पाऊस पण पडला वाटतं परभणीमध्ये.
हो.
हां साहेब, आता हा पाऊस संपूर्ण भाग.